तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आणि पुढे जाऊन CNG भरण्यासाठी थांबणार आहोत खालापूरला. तर मित्रांनो, आम्ही CNG पंपला पोचलो आहोत आणि CNG पंपवरती एकही गाडी नव्हती, म्हणजे आमचाच पहिला नंबर होता. आणि CNG पंपवरून निघाल्यानंतर आम्हाला खंडाळा घाट लागला. खंडाळा घाटामध्ये पहिली हलकी हलकी ट्रॅफिक लागली, त्यात रनिंग होती म्हणजे. आणि मित्रांनो, आम्हाला फायनली इथे येऊन ट्रॅफिक लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही पुढे आलो आहोत पुण्या साईडला आणि बघतो तर काय पावसाची सुरुवात झालेली आहे. आता माहीत नाही इकडून पुढे किती पाऊस असेल ते. हे बघा, सातारा घाटामध्ये आम्हाला धुक्यांनी मस्त असं वातावरण दिसतं, धुक्याने भरलेला डोंगर वगैरे दिसतंय, तुम्ही पहा मित्रांनो. आणि बघण्यासारखं वाटतंय खूप, म्हणजे असा खूप सुंदर असा नजारा आहे. तुम्ही मित्रांनो पाहू शकता. हे बघा, धुकं वगैरे डोंगराच्या आड वगैरे आहेत. हा बघा, धबधबा सुद्धा दिसला आम्हाला फायनली इकडे. मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. पुण्यापासून जे कंटिन्यू पाऊस आहे ते आम्ही सातारा क्रॉस करत आलो तरी पावसात जाण्याचं नाव घेतच नाही आहे. बघा मित्रांनो, सकाळचा कॉफी प्यायला या, ते पण गाडीमध्ये.
हा, आमच्या ताईने कॉफी बनवलेली, एक नंबर झाली. आणि मित्रांनो, आम्ही फायनली कोल्हापूरमध्ये आलो आहोत आणि असं बाहेरचा नजारा, शेती वगैरे, ऊसाची लागवड वगैरे सगळं पाहायला मिळतं. तुम्हाला दाखवतो मित्रांनो. एका साईडला धुक्याने भरलेलं डोंगर वगैरे आहे आणि एका साईडला शेती वगैरे आहे. ते बघा मित्रांनो, इकडे लागवड वगैरे असं खूप झालेले आहेत. आता दिसणार नाही तुम्हाला प्रॉपर, गाडी थांबवल्याशिवाय बघायला मिळणार नाही इथे. मित्रांनो, इथे येऊन आम्हाला पाहायला मिळालं ते सकाळचं ढगाळ वातावरण. हे बघा, ढग वगैरे कसे आहेत. मित्रांनो, एवढा मोठा प्रवास केल्यानंतर फायनली कोल्हापूरमध्ये गडहिंग्लज तालुक्यामध्ये पोहोचलो आहोत आम्ही. आणि माझ्या मित्राच्या बहिणीला, म्हणजे माझी पण ताई लागते ती, तिला टाईल्स वगैरे पाहायच्या होत्या तिच्या घरासाठी. नवीन आता घर बनवलं त्यांनी, तर त्यासाठी टाईल्स वगैरे पाहायच्या होत्या त्यांना. सो इथे बघा, बालाजी टाईल्स अँड ग्रेनाईटमध्ये पाहत आहेत. मला खूप गाडी चालवून खूप कंटाळा आला आहे, म्हणून मी गाडीतच बसलो आहे. थोड्या वेळाने जाईन तिकडे. इथे सगळं पाहून झाल्यानंतर घरी जाणार, थोडा आराम करणार आणि संध्याकाळी बाहेर फिरायला जाणार. आणि त्यांचं वातावरण कसं आहे, कोल्हापूर कसं आहे ते पाहणार आपण आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण दाखवणार. चला तर मित्रांनो. मित्रांनो, हे बघा टाईल्स, खूप छान सुंदर अशा टाईल्स आहेत आणि ताईने पण चॉईस चांगले चांगले केलेले आहेत. आता मी आता एवढं दाखवत नाही बसणार आहे, कारण की आम्हाला पुढे निघायचं आहे लवकर म्हणून. मित्रांनो, इथे पण तुम्ही पाहू शकता सुंदर अशा टाईल्स वगैरे आहेत, हे बघा. आता टाईल्स वगैरे पाहून झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे घराच्या दिशेने. हार्डली 5 ते 10 मिनिटावरती घर आहे.
अरे ते हे ठेवला हो, तांदूळ
जाऊन पहिले जेवणार मस्तपैकी.
ते दिले तिला रेशनिंगचे, नाहीतर काय आता आपल्या एवढे लागत पण नाही. आता उद्या जातो आणि इकडं पहिला तांदूळ करायला पाहिजे बाबू. हो, सकाळ लवकर जाऊया आपण. हा हा, इकडेच की. आज संध्याकाळी जेवूया काय बाबू?
संध्याकाळी जायचं.
तेच म्हणालो बाबू.
जायचं नाही.
मित्रांनो, घरी आल्यानंतर फायनली असं जेवणाचं ताट भेटलं आणि खूप भूक लागली होती. त्यात होती झुणका भाकर आणि पनीरची भुर्जी आणि आंबा वगैरे होता, पापड वगैरे होतं. खूप छान असं जेवण झालेलं होतं. चुलीवरचं होतं म्हणून टेस्टी लागलं जेवण मित्रांनो. आणि माझ्या मित्राच्या घरी म्हशींचा गोठा पण आहे, त्यात दोनच म्हशी आहेत.
ह्या प्रतीकच्या मैत्रिणी आहेत दोन. हे बघा, हा बघा प्रतीक. मित्रांनो, आता मी गजूचा गाव बघण्यासाठी चाललो आहे.
ही आहे.
हा आमचा आहे गजू भाई आणि हा आहे प्रतीक भाई. महात्मा गांधी हायस्कूल नरेवाडी. कुठे शाळा? कुठे आतमध्ये? कुठे इथे शाळा का? हे काय विद्या मंदिर नरेवाडी. हे बघा नरेवाडीमधली शाळा. गावाला आता पाऊस पडल्यामुळे आहे ना, पुन्हा वातावरण एकदम चेंज झालेलं आहे. सगळीकडे हिरवळ आणि थंडी वगैरे आता वाढली आता पावसामुळे. आता हळूहळू बारीक बारीक पाऊस यायला लागलेला आहे. मित्रांनो, हे पहा नरेवाडीमधलं धरण. शेकडा बैलगाडी.
वाघ.
इकडे बैलगाडी खूप दिसतील आणि ट्रॅक्टर वगैरे, रोडला ट्रॅक्टर वगैरे आहेत.
काका पाऊस नाही पडायची छत्री घेऊन आले.
मित्रांनो, हे पहा नरेवाडीमधले धरण.
नाही, जात नाही दगड. हवा आहे ना.
जिकडे जाईल तिकडे मस्ती करत बसेल.
सकाळी शेतात जायला पाहिजे. हा? सकाळी शेतात जायला पाहिजे. हा. लवकर लवकर उठा.
मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवत आहोत आपण आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण उद्या काढणार आहोत. ते सेकंड पार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी धन्यवाद आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचा नेक्स्ट व्हिडिओसाठी सुद्धा.